Nagpur शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी एकाला अटक करण्यात आली. माजी उपसंचालक आणि तत्कालीन बोर्ड अध्यक्ष डॉक्टर अनिल पारधी यांना अटक करण्यात आली. लक्ष्मण मंघाम यांनी दिलेल्या माहितीनुसार अनिल पारधी यांना अटक झाली. बोगस शालार्थ ID तयार करून पगार काढल्याची माहिती मिळाली. लक्ष्मण मंघाम हा काही वर्षापूर्वी उपसंचालक कार्यालयात लिपिक पदावर कार्यरत होता. यावेळी अनिल पारधी उपसंचालक होते. अटक करण्यात आली आहे. बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आता आणखीन एक मोठी अपडेट समोर आली. आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली. डॉक्टर अनिल पारधी यांना यामधून अटक करण्यात आली आहे. माजी उपसंचालक आणि तत्कालीन बोर्ड अध्यक्ष डॉक्टर अनिल पारधी यांना अटक करण्यात आली. त्यामुळे मोठ्या घडामोडी करतायत. तत्कालीन बोर्डाचे ते अध्यक्ष होते, त्यामुळे अनिल पारधी यांना सुद्धा आता ताब्यात घेण्यात आलं. तर बोगस शालार्थ ID तयार करून पगार काढल्याची सुद्धा माहिती आहे. Nagpur शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी एक अटक झालेली आहे. माजी उपसंचालक आणि तत्कालीन बोर्ड अध्यक्ष डॉक्टर अनिल पारधी यांना अटक करण्यात आली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. जितेंद्र, महत्त्वाची घडामोड आहे खरं तर आपण पाहतोय बोगस शिक्षक भरतीमध्ये आणखी एकाला आता अटक करण्यात आली आहे. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच, कारण गेल्या काही महिन्यांपासून नागपुरातील बोगस शिक्षक नियुक्ती जे प्रकरण आहे ते मोठ्या प्रमाणात गाजतं. या प्रकरणात आतापर्यंत 9 जणांना अटक झाली होती, ज्यामध्ये शिक्षण उपसंचालक उल्हास नरड विभागीय शिक्षण उपसंचालक आहेत, त्यांनाही अटक झालेली आहे. काही अधिकारी आहेत, काही कर्मचारी आहेत, काही शिक्षण संस्था चालक आहेत आणि काही शिक्षकही आहेत, त्यांनाही अटक झालेली आहे. त्यापैकी दोघांना जामीन मिळालेला आहे, ज्यामध्ये उपसंचालक शिक्षण विभाग उपसंचालक उल्हास नरड आणि एक कर्मचाऱ्याचा समावेश आहे. मात्र आता पुन्हा या प्रकरणामध्ये 2 लोकांना अटक झालेली आहे, ज्यामध्ये तत्कालीन शिक्षण उपसंचालक अनिल पारधी यांच्यासोबतच तिथे लिपिकाचं काम करणारा लक्ष्मण मंगाम याचा समावेश आहे. या लक्ष्मण मंगाम याने जवळपास 400 बनावट शालार्थ ID शिक्षकांचे बनवून त्या आधारे पगार उचलल्याची माहिती समोर आलेली आहे आणि याला ताब्यात घेतल्यावर याच्या चौकशीतून जी माहिती समोर आलेली होती त्या आधारावर तत्कालीन शिक्षण उपसंचालक अनिल पारधी यांनाही अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता एकूणच जे अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या आहे ती आता 11वर पोहोचलेली आहे. मात्र याची व्याप्ती जी आहे ती अजूनही वाढतच आहे आणि या प्रकरणात जी आहे ती आता पोलीस उपायुक्त राहुल मदने यांच्या नेतृत्वात एक SITची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आणखी याची पाळेमुळे कुठपर्यंत रुजलेली आहेत, कुठपर्यंत हे प्रकरण पूर्ण फैल पसरलेलं आहे याचा तपास होणे आवश्यक आहे आणि याचा तपास आता SITच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यामुळे आणखी कोण कोण यात अडकतं, आणखी काय काय नवीन घोटाळे समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण.
अगदी जितेंद्र, खरं तर बोगस शिक्षक भरतीची नेमकी पाळेमुळं आणखीन कुठंपर्यंत आहेत, आगामी काळात कुठल्या आरोपी आणखीन समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.